आता काय बसला एवढा खाली मान घालून? हा करायच्या लाज नाही वाटला का तुले? हा करे दादा, हा का काय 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 तुला काय पाण्यावर चालते का तुझी बुद्धी? हा का तुला सुख चांगलं पटत नाही? हा आता मोठा खाली मान घालून बसला का ती?
अव असे त्याला सुखानं राहता येत नाही. त्याले देवानं लय दिलं पण त्याले या या निडंगेले, आपल्या निडंगेले परवा नाही काची. एवढं साजरं सोन्यासारखं पोरग झालं, हा एवढी साजरी बायको आहे, पोरगी आहे, काही त्याले गरज नाही. हा देव मायच डोळे कोण नाही मिटवत, काय सांगा. एकदा देवाला म्हणा उचल मले याची ही अशी काळे कारनामे पाहायला तरी नाही भेटती. म्या म्हणलं सुधरलं काय, माझ्या सात जन्मातलं पुण्य आळ आलं म्हणून मुरल्या सुधरला. पण मुरल्या सुधरणारा नाही बाई. त्याले वाटते बाप काही मरते मग तो सुखानं राहील. त्याले त्याले सुखानं जमतच नाही ना, काय करीन तो?
बाबा बस झालं ना, चुकलं म्हणलं ना बाबा. किती बोलसात मला आता चुकलं ना.
बस झालं बस झालं, ताना लेकरू आहेस का? अरे ते पिंकीले तरी सांगलं तरी ती एका दिवसात मानते. हा चुकलं चुकलं वाल्या. अरे तू कुत्र्याचं शेपूट आहेस, तू कायच्या ती घातलं ना तू सारखं नाही होशील. तेलात न्हाना का तुपात न्हाना तुले, तू हलकटच्या हलकटच राहशील रे हरामखोरा. तुला कुठून आणली रे कमावून? हा एवढा मोठा लिहून द्यायला गेला, कुठून आणली तुला कमावून? तुला लाज नाही वाटली का रे? काय ते अनाशक्ता घातल्या होता ना रे, हा की त्या गौऱ्या संघ सौऱ्या संघ हिंडशील नाही, त्या मुरदाळ्याची तोंड पाहिजे नाही. अरे तूच तूच नालायक आहेस त्या जनतेले म्हणून काय फायदा? हा स्वतःचाच दाम खोटा, लोकायले काय नाव होतं?
बाबा बस झालं ना.
तू मुखार ऐकीस ना, हमेशा भावाला पाठीमागं घालतो. <coughs> हा त्याचा भाव घे फायदा घेते. हा हा याले याले उलची कदर नाही. हा करे करे तू पैसा नाही पैसा नाही म्हणतो. हा चल काढ सरा सरा हिशोब काढ, दे त्या किसनाचे पैसे वापस देऊन. त्या गरबांचे जागती पैसे घेतले ते समधी वापस दे, <coughs> वापस दे त्याले. हा काही म्हणलं तर म्हणते पैसा नाही, लळगाणं करते आणि असे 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 धंदे करायचं तर पैसे येतात तुझ्याजवळ.
हो दादा चल काढ पैसे, काढ पैसे, सबन सबन त्या किसनाचे पैसे वापस दे. त्याने काय काय ठेका घेतला का तुला कुटुंब चालवायचा? हा घराच्या बाबतीत पैसे घेतले, अमक्या बाबतीत पैसे किती घेतले आण सगळं किसना एक एक रुपया घेऊन घे याच्याजवळून. हा काही तसा बदत नाही. हा आता मले म्हणे नाही ईर करा लागते म्हणे बाई, माझं पैसे नाही असं नाही. तुला काय म्हणलं तरी भाऊ म्या काय म्हणलं तर म्हणलं तर तुले की मी पाहुण्याला मागतो तू कर ईर. म्या म्हणलं बाई मा भाऊ किती साजरा हे झाला. हा पण खरं रे तो आलं नाही, तो आलं नाही, आमचंही नाही, त्या वहिनीचंच पाप आहे, तिच्या मायबापाचं पाप आहे म्हणून तू तिच्या नशिबी आला, तिच्या आयुष्याचा माथेराव केलं तुया.
अरे मरता खेपी तर एक खेप तर त्या सुनीच्या पुढे डोळेवर करून उभं राहायची लायकी ठेव मै जराशी, का हमेशा त्या पोरीच्या नजरेतून खालीच उतरत जाऊ का मी? अरे तुला जन्म दिला का जन्मभर त्याची का अजून पारणी पिळून घेतो का? असं काऊन करतो तू? तुला वाटत नाही का जर म्हाताऱ्या बापाले सुखानं मरू द्यावं म्हणून?
बाबा चुकलं ना, आता डबल नाही होणार ना असं.
तू आल्यावर तर मला <laughs> कवडीचा विश्वास नाही राहिला मुरल्या, विश्वास गमावला तुया. म्या म्हणलं जाऊ दे, एक खेप चूक होत असते, दुसऱ्यांदा जे होते तो गुन्हा असते गुन्हा. याले असे याले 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 घराबाहेर काढून टाका. मी वागवतो त्या सुनीले, मी करतो तिचं बिचारीचं जे काय अशी नजीन, तिचं पाप पुण्य, तिचं पाप जे आपल्या घरात आली आणि डंग्या तिच्या गळ्यात बांधला, माल पाप याले जन्माले घातलं.
मरे लोक मै मान शर्मेनं खाली गमावते. हा काय उत्तर देऊ त्याच्या बापाले मी आता?
भाऊ असा काहून करतो तू का रे? हा अरे काय तुले काय वाटते बाबा? हा अरे मी सबन मदत करतो ना तुले, मला एक रुपया पाहिजे नाही ना तुला, पण तू तुझा संसार तर सुखानं कर. भाऊ वदर पाय, मी काय म्हणतो तुले. अरे किसना, मी आता खरं सांगतो तुम्हाला, मले तसं काहीच नव्हतं. मला काय वाटलं रे असे, मला काय वाटलं, म्हटलं 50-60 हजार रुपये कमी पडून राहिले इरीसाठी, म्हणलं तेवढे येऊन जातील एका डावात असं वाटलं मले. अरे चुकलो ना, लालच केली मी, चुकलो ना. मी एक डाव जिंकलो आणि डबल लावला डाव, ता वक्ती हारलो रे.
हाय लाज, हाय लाज, तोंड वर करून. अरे लहान लहान भाऊ तुले समजावून सांगून राहिले निडंग्या, हे काय संस्कार घेतीन तुला जोडून, काय शिकतीन? <laughs>
बाबा तुम्ही टेन्शन नका घेऊ, बसा बरं खाली. हा तुम्ही तुम्ही हे नका करू बरं, बोलतो ना मी बोलून राहिले ना भाऊ सांगा, तुम्ही बसा आमकडे ना, तब्येत खराब करून घेसाल तुम्ही.
मेलो तर पूर्ण मी, याच्या हातात खाली राहत नाही मी आता. असे मी चाललो घर सोडून.
बाबा मी तुमच्या पाया पडतो बाबा.
खबरदार मा हाताला हात लावशील तर हे वाला मेला तो बाबा.
बाबा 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 मी काय म्हणतो बाबा,
मले कोण शोधू नये, मेलो म्हणून माय पान टाकून द्या तुम्ही लोक, कार्य करून टाका मला, मेलो मी.
मामाजी मामाजी माझ्यासाठी ना थांबत का? मी कुणाच्या तोंडा इकडे पाहू?
सुनबाई सुनबाई, मी तुला अपराधी आहो, माफ कर मले. फसवलं म्या तुम्हाला लोकायले फसवलं, मा पोरगो असं निढंगे होत, माफ कर बाई मले.
मामाजी कोणीच कोणाला नाही फसवलं, मानशीबच खोट आहे. त्या देवानं मानशिबात चांगलं लिहिलंच नाही, त्याला वाटत असेल काही असेल त्याच्या मनात, जसं असेल तसं असेल. तुम्ही काळजी नका करू मामाजी, तुम्ही तब्येत खराब करून घेसाल.
मला काही होत नाही बाई, काही होत नाही मले. पाप आहे मला, याचे डगरे पाहिले देव जिथं ठेवते मले, मला काही होत नाही.
अरे काय पाय तर माटासारखा भाऊ, आज मला चला लय राग आला बरं भाऊ. हा काय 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 साजरं वातावरण होतं, काय साजरं सगळं साजरं झालं असं वाटलं की जाऊ दे, आता लोक झालं ते झालं, पण आता चांगलं झालं ना. हा साऱ्या दुनियेला आनंद झाला, तुला नाही झाला रे स्वतःचा चांगला वाटत नाही तुला? हा लय बरं वाटून राहिलं तुला आता, बाबाला लढून राहिला, ते वहिनी लढू राहिली, हा लय बरं वाटून राहिलं, लय कमावले का त्या 10-15 लाख त्याच्यावर? हा मेहनतीनं नव्हते कमावले गेले नाही. हा
भाऊ तुला लय चुकलं आणि आता आता मी पक्का निर्णय घेतो हे नक्की आहे.
द्या घराबाहेर काढून या मुरल्याले, हा पाहिजे नाही आपल्यात.
मामाजी कसं बोलता तसं, माझ्या लेकरीनं कोणा तोंडा इकडे पाव.
मला माफ करा रे सगळे जण, लय चुकलो मी, लय लय पश्चाताप होऊ राहिला. पण आता तुम्ही लोक मला विश्वास ठेवणार नाही, मला माहित आहे, माहित आहे मला तुम्ही लोकांना माफ केलं तर सगळं झालं, पण माया मनात ती लालूचच आली. म्या त्याच्यासाठी नाही गेलो व मी ना. म्या म्हटलं फक्त 50-60 हजार रुपये आणतो, म्हणजे कसं आपली इरीत जेवढे कमी पडले तेवढे झाले असते. बाकी मी काही डबल डबल कमी त्या रस्त्याने जाईन का हो मी ना? हा, ते मला तेवढं समजत नाही का? पण तेवढी लालू चालती. मी म्हटलं एक डाव जिंकलो, डबल काही वरचे पैसे आले तर आपली वीर वरच्या वर होईल, एवढं वाटलं हो मले, बाकी काही नाही. शिवमची शपथ, शिवमची शपथ सांगतो, मी फक्त ती विहिरीसाठीच गेलतो की म्हटलं आपल्याला तेवढेच पैसे आले तर आपली विहीर वरच्या वर होते. बाकी बाकी बाबा मी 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 त्या रस्त्यानं नाही जात ना.
खबरदार मानाची शपथ घालशील तर. आराम खोरा आराम आहेस तू. हा, तू आहे काळे कारनामे लपण्यासाठी मनात नाही करता.
माहित आहे भले तुम्ही लोक आता मला विश्वास ना ठेवत. तुम्हाला खरं सांगतो मी की म्या फक्त मला मनात तितकाच विचार आलता. म्या म्हटलं तितके आले तर आपण काय तेवढंच वर्षावर होईल, बाकी काही नव्हतं रे मा मनात.
अहो पण मग तुम्ही जरा सक्त विचार करायला लागत होता. अहो यंदा नाही तर पुढच्या वर्षी झाली असती. ही का लय महत्वाची होती का, अर्जंट होती का, उपाशी होती का? तुम्ही भागूनच राहिल ना आपलं कसंही. हा, होऊनच राहिल तर सारं चांगलं वजे वजे होत होत. असं का कोणी हरामाचा पैसा आणून कमाई करत असते का? ते पुरत तरी असते का? हा, असं असं सट्टा बट्टाचं खाऊन कोण गेलं मग पुढे? हा, म्हणून आपण जाऊ. अहो, मेहनतीनं कमावून राहिलो ना, मग अजून काहून तुम्ही तसे करता? काहून ते लालच मनात आणता? हरामीचा पैसा कोणाला पुरला नाही ना, आपल्याला कसं पुरीन?
या आरामखोराले कुठे समजणार आहे बाई? याले नाही समजत काही, याले काहीच नाही समजत. सोडून द्या त्याले, सोडून द्या त्याले, नाही तर तो तुम्हाला सुखानं जगू देणार नाही.
बाबा बाबा तुम्ही चला बरं, तुम्ही आराम करा बरं बाबा, थोडा वेळ लढू नका बरं बाबा.
खाच आराम खाच काय, ते चिमुकले लेकरं दिसतात ते पाय बरं आता त्या पोराचं भवितव्य काय हा असा करते. हा.
भाऊ, ते लय मोठी चूक केली आणि तुला सहजासहजी आता माफी नाही आहे. हा, आता मी मोठा निर्णय घेऊनच जातो, त्याच्याशिवाय तुला गत्यंतर नाहीये. तू असंच लावशील. यंदा तुला वीर करायची होती, पुढच्या वर्षी तुला काही दुसरं असेल म्हणशील की मी जातो. हे इतकं सोपं असते का? हा, लोकांना ज्ञान सांगतात, लोक सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. हा, मला सांगतं की कमाई कर, मेहनत कर, असं कर तसं कर. हा, मला ज्ञानाच्या गोष्टी सांगतो आणि स्वतः असा हरामीच्या मार्गावर जातं. हा, तुला इतकं समजत नाही का? हा, साजरं असते का? हा,
चुकलो बा, अशा चूक झाली.
काही चूक गीक नाही झाली तुला त्यानं. तुला माहित होतं, तुला माहित होतं तू सारं करून येलायस. तू काय अलता भलता आहेस का? हा, एक नंबरचा फैला माणूस आहेस तू, सबन तुला करून येलायस आणि तरी तुला जागावर चांगलं बसा वाटत नाही, चांगलं तुला दिसत नाही, कारण तू अंगात चांगले गुण नाही आहेत. हा, आता मोठा म्हणते की मी असं केलं, मी तसं कारण सांगतो. हा, आता तुलावर निर्णय असा घ्यायला लागेल मला काही ना काही की तुला हातात रुपये असला पाहिजे तर तू जागेवर राहशील. बाबा म्हणतात तुला घराबाहेर काढ, पण घराबाहेर नाही काढू शकत तुले. हा, कारण ती वहिनी आहे ना, ते तर पायात गडगडा आणते ना. हा, नाही ते मी असेल तिच्या जागी खरंच सांगतो दिलास काय काढून. असा निडांग्या नवऱ्याचं काय खरं? हा, ज्याले बायकोची कदर नाही, लेकराची काळजी नाही, आणि चालला मोठा म्हणते की मी लय आले चाललो. बरे वा, मेहनत काऊन नाही केली? अजून एखादा बिझनेस करायला लागत होता. मला म्हणा लागत होतं काही की आशा दे बरं एवढे उसने, हा मी देत नव्हते का तुले? हा हे तर काही आणले तर कारण, हा स्वतःच्या चुका लपवायसाठी काही करणं सांगता नाही. मॅडम का आम्ही इथं काहून वागली जी अशी? हा, तुम्हाला जरासं काही वाटलं नाही का? अन काय सांगता लोकायले इरीत पैसे पाहिजे ते लोक असंच करतात काय? हा लोक असंच करतात काय?
मी ना चुकलो व, मी चुकलो.
काही चुकला गिकला नाही वहिनी तो. व्हा अंदर तुम्ही मोठे फिशी फिशी लढता त्याच्या पुढे आणि त्याला त्याचे हाव पावते. सारे तुमचीच गलती आहे. हा चांगला घेणा चाबूक हातात. अहो नवऱ्याला सारखा करता आलं पाहिजे बाईले. हा फिशी फिशी फक्त लढणंच आलं पाहिजे का?
अरे किसना, खरंच तसं नाही रे, तसं नाही. मला मनात लालूच चालते जराशी. का आता तुम्ही मला काही म्हणा, येडं म्हणा, मॅट म्हणा, काही म्हणा, खोटारडं म्हणा, पण मी खोटं नाही बोलून राहिलो. खरंच मला असं वाटलं की म्हटलं गड्या तुले पैसे मागा, त्याच्यापेक्षा म्हटलं 1-1.5 लाख आले तर आपली विहीर होऊन जाते. तर म्हणून हे पाय तुला सांगतो इमानदारीने किसना, एक डाव लावला तर जमलंही मला, पण ते जरशी लालूच झाली, डबल लावला तर त्याच्यात माझ्या साबणच गेलं. 5 लाखानं गड्डा बसला का आले तर काही नाही, पण जोड जे होते ना ते चालले गेले. तेवढं तर तुले भाऊ समजायला पाहिजे होतं. अरे जुवा बट्ट्यानं काय का कोणाचं का असं सारखं झालं का आज लोक? अरे करोडोपती जमीनदार अंदर गेले ना त्याच्यात. तू काय का भाऊ असा करतो? हा तुला समजायला नाही पाहिजे का? ते का कोणती मेहनतीचं काम आहे का? इमानदारीचं काम आहे का? हा इमानदारीची आपली अर्धी भाकरी गोड असते रे. हा त्या मला म्हणा लागत होतं, मी काही करतच होतो. हा असा कसा मार्ग निवडला तुया, याच्यावर सफाई देऊन राहिला, हे काय योग्य आहे का? हा हे योग्य आहे का? सकाळी तो पोरा नाही तसंच म्हणा. हा मग मग पटीन का तुले? हा मग बाबा काऊन चिडले एवढे? तर म्हणतो बाबा चिडले तर बरोबर आहे ना. सकाळी तर शिवमनं म्हटलं की बाबा मला 2-4 लाखाची कमी आहे, येतो मी एक दावा मांडून, मग तुला कसं वाटीन? हा बरोबर आहे तो, बरोबर आहे. नाही बाबाचं बरोबरच आहे, बाबा चिडले तर बरोबर आहे. काय आले का आता, आता काय कसंच कसंच करू मी, चुकच झालेलं का माझ्यानं. आता बाबा मावर काही विश्वास ठेवत नाहीत. जाऊ दे, बाबा म्हणतात ना मीनाच्या नावानं करतो, जाऊ दे करू दे. तू तो आला 2 एकर तुझ्या नावानं करून घे, अन ते मा नावावरचं 2 एकर मीनाच्या नावानं करून द्या. आणि नाही आता मी मला म्हणजे कसं मावर बरोबर आहे, तुम्ही लोक विश्वास ठेवूच नका. ते ते बरोबरच नाही मा काम, आता काही म्हणा. तुला विश्वास ठेवेल ते म्हणजे असं हेच नाही ठेवलं ना रे. हा सांग, तुला कोणी विश्वास नव्हता ठेवला, इतकं झालं सगळं तरी सगळं तुला माफ माफ केलं सगळं. हा त्या वहिनीचा काही विचार कर, ती बिचारी किती यानं तुला संसार करते. हा काहीतरी काहीतरी हे काढते का की म्हणते का की असं नाही तसं का तसं नाही असं? हा कायच्यातलं काहीतरी म्हणते का, काही कधी बोलते का काय? बिचारी जसं आहे तसा संसार करून राहिली ना. मग कोणाच्या सहनशीलतेची परीक्षा पाहू नये भाऊ. हा काही म्हणतो आता, हा पाहू नाही ना सहनशीलतेची परीक्षा. बरोबर आहे गड्या, नाही बरोबरच आहे तुमचं. नाही मी पुन्हा मी बरोबरच, मी विश्वास ठेवायच्या लायकीचाच नाही, मी सगळ्याचा विश्वास मोडला. ते आता काय, आता काही म्हणा.
लय मोठी चूक झाली माझ्यानं. चूक नाही, गुन्हाच झाला. बाबा म्हणतात ते बरोबर आहे, पहिल्यांदा करते ते माणूस चूक असते, पण तेच गोष्ट डबल केली म्हणजे याचा अर्थ तो गुन्हा आहे. सोच समजून केलं ना मी हे. हा काय लोकांना काय म्हणून फायदा, कोण कोण कोणाला थोडी फुस लावते, कोणाची काय हिंमत. हा ते जेव्हा आपल्याच मनात असते म्हणून तसं होते ते, असं आहे ते. याले त्याले म्हणून नाव ठेवून काय फायदा की यानं असं केलं त्यानं तसं केलं. काही नाही केलं कोण, आपणच केलं आपल्या मनानं. लय अंदर गेलं गड्या गाळा. आता कसंही 2-4 वर्ष जमलं होतं तितके अंदर गेलं. आता सांग 5 लाखाचा गड्डा बसला. सांगू नको मले, पायात बसतो तुला आता. हा तुले सगळ्या कामात म्या मदत केली, घर आहे का जाऊ दे बा, जाऊ दे बा, आपल्या भावाचं कसं आहे, आपल्याला नोकरी आहे, जाऊ दे बा. आता तू असे धंदे करशील तर का मी ही निपटत बसू काय? मले माझ्या लेकरा बाकरा संसार नाही काय? नाही नाही, मी तुला मागत नाही रे काही. बोलतो का रे कृष्णा, तुला मागायचं काम नाही पडलं पाहिजे यासाठीच मी हे केलं. तिसरा पाय निघाला त्यात काय करतं. नाही मी तुला मागत नाही, मी तुझ्या पैसे फेडतो, फक्त मला जसं टाइम द्या. आता आता काय मी कायच म्हणू कायच नाही म्हणू, मलाच काही समजून नाही राहिलं. काही करतो तुला आता, आता नको सांगू मले, बस तू तो पाय. आता बाबा काही ऐकत नाहीत, तर जसं बाबा म्हणतील तसं होऊ द्या. आता जाय तिकडे, मी काही बोलत नाही. तुला किती किती बाजू धरू रे मी तुई? हा किती तुला हे करू? तुला का असं असं तुझ्या मनात आलंच कसं काय? एकदा मला म्हणायला लागत होतं. हा पाहत होतो आपण का लय अर्जंटची गोष्ट होती काय, जात होती, पुढच्या वर्षी होत होतं. हा नाही होत होती, राहिलं असतं, नसती झाली तर का लय महत्वाची गोष्ट होती काय? ते नाही झाली असती, जाय नाही जाय. आज लोक नाही झाली तर काय झालं? हा राहिली असती, जसं चालू आहे तसंच एकच पीक घेणं चालू राहिलं असतं. पण एकीच्या मागं लागून अर्धी सोडली ना तुया. बराबर आहे गड्या, बराबर आहे. आणि मनस्ताप केला तेवढा आलं का घरच्या इले, बाबाले, त्या वहिनीले. हा ते लेका उलचक लेकरू ते ओली बायतीन, ते मनाला टेन्शन. हा टेन्शन येते बायले. असं दादा हे वागणं योग्य नाही तुला असं. हा सांग बरं तिनं काय करा? हा कोणाच्या तोंडाकडे पाव तिनं तानावर लेकरू घेऊन? हा तुझं असा वागशील तिच्या संगत आणि तुला विश्वास ठेवा तर कसा ठेवा सांग ना. हा आमच्या पुढे चांगल्या गप्पा करतो आणि आम्ही निघून गेल्यावर तू अशी कामं करतो. मग आता आम्ही आमचे कामं धंदे सोडून तो मागं राहू का? हा नाही बरोबर आहे. नाही तसं नाही, नाही मी मीनाची मागली ना माफी मागली, मी तो भावाची माफी मागली. आता मी काय म्हणू तर काय, आता लय चूक झाली गड्या किसना. पण हे पा काय आता फक्त तिच्या मायबापाले नका सांगू. त्या मनोरले कसं मग तो मग अजून मला त्या हलकट नजरेनच पाहिन. आ असं मग तुला इतके काय जीव आधी नाही वाटला का? हा विचार तेव्हा आधी नाही केला का की मनोहर काय म्हणीन, तिच्या वहिनीचे मायबाप काय म्हणतील, सोयरे धायरे काय म्हणतील? हा आज लोक जे म्हणलं ते म्हणलं, पण आता जसे तुला माणुसकीचं म्हणून राहिले ना, मग तुला ते खपून नाही राहिलं वाटते. तसं नाही ना रे बा. आता काय तर तू बोलतो तर काही तर चूक नाही, बराबरच आहे. मी केलंच तसं बोलशील तर काही ते चूकच नाही. पण आता कायच म्हणू बा आणि कायच नाही. काही नको म्हणू. काय म्हणतो का काही आता काय म्हणतो मग काय करतो तुलाच काय बरं आहे, बरंच बरं आहे.